सर्वे सर्वा आमचे बंधू सचिनजी जाधव साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथे विविध सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याकरिता माझे मित्र आदरणीय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा अवताडे उपस्थित, माझे मित्र उमेशदादा पाटील, चरणराज चौरे, मानाजी बापू माने, जयसिंग नाना, भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा, इतर सर्व व्यासपीठ मंचावर उपस्थित असणारे माझे सहकारी आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आता उमेशदादा पाटील आपणाशी बोलले, समाधानदादा अवताडे आपणाशी बोलले. या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम पंढरपूर, मोहोळ आणि उत्तर सोलापूर या विधानसभा मतदारसंघाचा आमदार असल्याने या मतदारसंघाच्या वतीनं सचिनजी जाधव साहेब यांना वाढदिवसाच्या आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आता समाधान दादाजी म्हणाले, त्यातल्या त्यात उमेश दादांनी विस्तृत विवेचन केलं आणि या तालुक्यामध्ये असणारी खरी नस उमेश दादांनी बोलून दाखवली, समाधान दादांनी बोलून दाखवली. पण मी एवढंच सांगेन, आपला हा सर्व उपस्थित जकराया परिवार, आपल्या मतदारसंघातील सर्व नागरिक बंधू भगिनींना की दादा, इकडं कमळाचं काम करावं लागत होतं जाधव साहेबांना, इकडं तुतारीचं काम करावं लागत होतं. माझी तर अडचण चरणराजला माहिती आहे, पण 34 वर्षानंतर शिवसेनेतून मी तुतारीकडे गेलो होतो. आपल्या सगळ्यांचा उद्देश एकच होता की इथली दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही संपली पाहिजे. आणि याच्याच विरोधामध्ये आपण सर्व एकत्र आलो. कोणी प्रत्यक्ष कोणी अप्रत्यक्ष मदत केली आणि एक काळीकुट्ट कारकीर्द 23 नोव्हेंबर 2024ला मोहोळमधून ती संपवून खऱ्या स्वातंत्र्याची पहाट तुम्हा आम्हाला बघण्यासाठी तो दिवस उजाडला. पहिलंच अधिवेशन होतं. जाधव साहेब, कसलीही अडचण नाही, कारण माझी अडचण सभागृहात अशी आहे की समोर 34 वर्ष ज्यांच्या बरोबर होतो ते माझ्या समोर आहेत सगळे माझे नेते, आणि मी विधानसभेला तिकिटासाठी इकडे आल्यामुळं विरोधी समोर मी बसतोय. त्यांनाही कसं तरी वाटतंय, मलाही कसं तरी वाटतंय, परंतु तालुक्याची ती गरज होती. पण एवढं मात्र नक्की सांगतो दादा, मी पूर्ण शिंदे साहेब बघतायत, फडणवीस साहेब बघतायत, भरत गोगावले बघतायत, म्हणजे कित्येक मित्र मंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, प्रकाश आप्पा कितीतरी असं ज्यांनी काल शपथ घेऊन त्यांची खाती डिक्लेअर केली. फक्त एवढंच म्हणलं की बाबा आमच्या तालुक्यातली परिस्थिती वेगळी होती आणि ही झुंडशाही संपवण्यासाठी आम्ही सर्व पक्षाची लोक एकत्र आलो आणि हा खऱ्या अर्थानं मोहोळ तालुका स्वतंत्र झाला. पण दादा, आपल्याला विकासाचा डोंगर उभा करायचा आहे. लोकांची अपेक्षा खूप आहे. मी रात्री नागपूरवरून येताना तोच विचार करत होतो. गोगावलेंना खातं डिक्लेअर झाल्यावर मी सांगितलं की चार पाट्या मुरुम इथं टाकत नव्हते, का तर इथल्या गटातून मतदान पडलं नाही. अशी निजामी प्रवृत्तीची वृत्ती या मतदारसंघामध्ये होती. अशा आजारपणात मी काल दादा सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं. पायरीवरून उठलोच नाही, सगळे बघत होते. आता काल खाती संध्याकाळी डिक्लेअर झालेली आहे आणि नशिबाने योगेश कदम यांच्याकडून महसूल राज्यमंत्री पद आले. सगळं काय आपलं आहे आणि निश्चितपणानं खात्री आहे की बाबासाहेबांच्या संविधानाच्या आड जो बी कोणी येईल त्याला सरळ करून आपल्याला विकास करावा लागेल. कारण अनगरची रचनाच मुळात एक विचित्र पद्धतीने झाली होती. हे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु जाधव साहेब त्याच्या झळा तुम्हालाही मिळालेल्या आहेत, तुम्हालाही झळा बसलेले आहेत. असा तालुक्यातला एक माणूस नाही की ज्यानं अनगरकरांच्या झळा बसल्या नाही. परंतु ज्या वेळेला विधानसभेमध्ये फिरत असताना त्या आत आणि बाहेर सुद्धा मला कुतूहलानं सर्व नेते विचारतायत, हे कसं काय झालं? मी म्हणलं, मोहोळ तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनता ही खरी मालक आहे आणि 20 नोव्हेंबरला त्यांनी मतदान करून दाखवलं की इथं मालकशाही नाही, इथं लोकशाही चालते आणि इथली मालकशाही संपवून जनता ही खरी मालक आहे आणि त्या जनतेच्या अपेक्षा इतक्या उंचावलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी हा आमदार राजू खरे कुठेही जाधव साहेब कमी पडणार नाही. जे जे कोणी ज्यांची ज्यांची मागणी असेल, ते रस्त्याची असेल, पाण्याची असेल, लाईटची असेल, तिथं तिथं रात्री 2ला फोन करा, हा आमदार तिथं उपस्थित असेल. आणि जाधव साहेब या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढं सांगतो ज्या वेळेला मी प्रचाराला येत होतो त्यावेळी केवळ आपला कारखाना तिथं आहे म्हणून रस्त्याची अशी भयानक पद्धतीची परिस्थिती मी पाहिली. आणि मी एवढंच या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो, नव्या उद्योगाला तर आम्ही दिवस रात्र तुमच्या बरोबर आहे, काळजी करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री आपल्या बरोबर असतील, शिंदे साहेब आपल्या बरोबर असतील, अजितदादाचा विषय ते उमेश दादा जातील बरोबर. हा, कारण ते सांगून आले होते की तुमच्या विरोधात नाही चाललो मी, ही अनगरची निजामी वृत्ती आपल्याला संपवायची आहे, म्हणून दादा मला एक 15.